छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णवव्या जयंतीनिमित्त लोकशाही समूहातर्फे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लोकशाही समूहाचे संचालक राजेश यावलकर यांनी परिचय देत सर्वांचे स्वागत केले. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील, साहित्यिक देवदत्त गोखले आणि रश्मी गोखले हे उपस्थित होते. सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांचे स्वागत शाल, श्रीफळ, झाडाचे रोप देऊन करण्यात आले. नंतर लोकशाही समूहाचे माझा शिवबा सिंहासनावर बसला ग या गाण्याचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. सोबतच शिवप्रतिमेचे पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी लोकशाही समूहाचे संचालक राजेश यावलकर, शुभांगी यावलकर, सल्लागार संपादक धो ज गुरव, व्यवस्थापक सुभाष गोळेसर, उपसंपादक दीपक कुलकर्णी, जाहिरात विभाग प्रमुख विवेक कुलकर्णी यांच्यासह सदस्य व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सर्व प्रमुख पाहुण्यांनी शिवरायांच्या महतीवर आपले विचार मांडले.
महाराजांनी जे जलदुर्ग उभारले तर ती एक खूप अभूतपूर्व अशी घटना होती, कारण त्याच्या जवळजवळ म्हणजे महाराजांनी जेव्हा जलदुर्गांवरती कॉन्सन्ट्रेशन करायला सुरुवात केली त्याच्या जवळजवळ तीनशे साडेतीनशे वर्ष आधी कोणी जलदुर्गांवरती काही करता येईल का आणि समुद्रात किल्ला बांधता येईल का असा विचार फारसा कोणी केलेला नसताना महाराजांनी तो एक वेगळा विचार केला. वेगळा म्हणण्यापेक्षा काळाच्या पुढे जाऊन तो विचार केला.
महाराजांच्या प्रेरणेमुळे आज आम्ही दुर्ग संस्कृती या विषयावरती गेल्या पाच वर्षांपासून काम करत आहोत आणि ते काम करत असताना खूप वेगवेगळ्या गोष्टी आमच्या लक्षात आल्या आणि खूप विभिन्न विभागामध्ये महाराजांनी काम केलं. एक म्हणजे त्यांचं मोठं आरमार होतं. ते आरमार आरमारमध्ये त्यांनी काय काय स्ट्रॅटेजीज त्यांनी अवलंबवल्या, म्हणजे इंग्रज असतील, पोर्तुगीज असतील, त्यांच्या मोठ्या ज्या बोटी आहेत त्या बोटी, त्याचा अभ्यास, मग त्याच्यानंतर आपल्या बोटींचं कन्स्ट्रक्शन आणि त्याच्या थ्रू त्यांची ती लढाई, हा एक विषय हा वेगळा झाला. दक्षिण दिग्विजय याच्यावर आम्हाला अभ्यास करायची संधी मिळाली.
आज पूर्ण महाराष्ट्रभर गावोगावी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते आहे. अचंद्र सूर्य ज्या माणसाची कीर्ती कायम राहणार आहे अशा आपल्या राजाला मी मानाचा मुजरा करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं वैभव हे त्यांच्या युद्धात नक्कीच आहे, पण त्यापेक्षाही त्यांच्या व्यवस्थापनात आहे. आत्ता जसं जसं सरांनी सांगितलं तसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीमध्ये प्रचंड मोठं यश दडलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिल्यांदा देशात आरमाराकडं लक्ष दिलं. तुम्ही कधी जर बघितलात तर सिंधुदुर्ग किल्ला हा समुद्र समुद्राजवळजवळ तीन किलोमीटर आत आहे. त्या किल्ल्याचं वैशिष्ट्य जर बघितलात तर तो किल्ला सागरी किल्ला तर निश्चितच आहे आणि वरून जर विजन बघितलं तर जवळजवळ विजयदुर्ग सहज नजरेत बसतो आणि अरबी समुद्रापर्यंत खूप लांबपर्यंत नजर तिथून जाते. त्या किल्ल्याचं महत्त्व माझ्या दृष्टीने अजून एक आहे. मी ज्यावेळेस किल्ला बघितला त्या किल्ल्यामध्ये जगातलं पहिलं टनेल छत्रपती शिवाजी महाराजांनी तीन किलोमीटर समुद्राच्या आत आतून कोकणातील एका नदीत सोडलेलं आहे. जगातलं पहिलं टनेल माझ्या मते. आणि समजा काही झालं, गनिमानी हल्ला केलाच आणि तुम्ही जर सिंधुदुर्ग किल्ल्याची रचना बघितली तर किल्ल्याचं दार कुठं आहे ते तुम्हाला समजतच नाही. जोपर्यंत जवळ जात नाही तोपर्यंत सिंधुदुर्ग किल्ल्याचं द्वार कुठं आहे हे कळत नाही आहे. आणि ही रचना करताना शिवाजी महाराजांचं जे बारकाईनं त्याच्याकडं लक्ष देणं आहे ते, आणि त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यात होते. किल्ल्याचं बांधकाम चालू होतं आणि सावंतवाडींच्या देसायांकडे त्या किल्ल्याचं कॉन्ट्रॅक्ट होतं. पैसे कमी पडले त्यावेळेस सावंतवाडीच्या देसाईने स्वतःची जमीन गहाण ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता तो किल्ला बांधलेला आहे. म्हणजे त्या काळातली लोकं छत्रपती शिवाजी महाराजांच्या शब्दाला किती मोल देत होते हेही लक्षात येतं आणि आर्किटेक्चरमध्ये त्यांचं किती मोठं कौशल्य होतं हेही लक्षात येतं.